नमस्कार, मी प्रवीण पवार, police आयुक्त, छत्रपती sambhajinagar. आपल्या शहरामध्ये गेल्या दहा दिवसापासून ganeshutsav सार्वजनिकरित्या तसेच घरगुती प्रमाणामध्ये देखील मोठ्या प्रमाणात आनंदात आणि उत्साहात साजरा होत आहे. यावर्षी maharashtra शासनाने हा राज्य उत्सव म्हणून जाहीर केलेला आहे. ganeshutsav शहरात अतिशय शांततेत आणि चांगल्या प्रकारे साजरा व्हावा याकरता सर्व आमचे police विभाग शहरामध्ये दिवस रात्र मेहनत घेत आहे. विसर्जन मार्गाची मी पाहणी कालच सर्व प्रशासकीय यंत्रणा एकत्रितपणे आम्ही केलेली आहे. सर्व नियोजन योग्य प्रकारे झालेलं आहे. त्याचप्रकारे पोलिसांचा बंदोबस्त देखील योग्य प्रकारे लावण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये विशेषतः rapid action force, S R पीची कंपनी, होमगार्ड्स, police आमचे सर्व साडेचार हजार अंमलदार आणि अधिकारी याचं देखील योग्य हे नियोजन प्लॅनिंग त्याप्रमाणे केलेलं आहे. शहरामध्ये मिरवणुकांवरती ड्रोनद्वारे नजर ठेवण्यात येत असून शहरामधील साडेसातशे जे सी सी टी व्ही cameras आहेत त्याद्वारे देखील विशेष हे लक्ष ठेवण्यात येणार आहे. यंदाच्या गणेशोत्सवामध्ये कोणत्याही प्रकारे डी जे व लेझरचा वापर न करण्याचं आवाहन सर्व लोकप्रतिनिधींनी केलेलं होतं. त्या अनुषंगाने गेल्या दहा दिवसामध्ये शहरातील कोणत्याही गणेश उत्सवामध्ये डी जे व लेझरचा वापर झालेला नाही. सर्व गव्हर्नमेंट उत्सव मंडळांनी आश्वासन दिलेलं आहे की गेल्या दहा दिवसात तसेच आपल्या विसर्जन मिरवणुकीमध्ये देखील कोणत्याही लेझर त्याचप्रकारे डीजेचा वापर हे करणार नाहीत. त्याचप्रकारे police यंत्रणेकडून देखील विविध शहराच्या येण्याच्या मार्गामध्ये देखील चेकिंगची व्यवस्था केलेली आहे, नाकाबंदीची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून अशा प्रकारचं बाहेरून आपल्या शहरामध्ये कोणताही डीजे अथवा लेझरचे इक्विपमेंट साहित्य हे येणार नाही. नागरिकांनी विसर्जन हे अतिशय उत्साहात पार पाडावं, त्याचबरोबर police यंत्रणा व इतर विभागाची यंत्रणांना पूर्णपणे सहकार्य करावं. विसर्जनाच्या ठिकाणी किंवा मार्गामध्ये किंवा शहरामध्ये कुठल्याही प्रकारच्या संशयित गोष्टी जर तुम्हाला दिसल्यास किंवा आढळल्यास किंवा व्यक्ती आढळल्यास एकशे बारा क्रमांक किंवा जवळपासचं police स्टेशन अथवा बंदोबस्तावर असलेले police अधिकारी व अंमलदार यांना त्वरित सूचित करावे. हा उत्सव हा भक्तीचा, शक्तीचा तसेच राष्ट्रीय ऐक्याचा असा हा सण आहे. हा आपण सर्वजण एकत्रित अतिशय उत्साहात साजरा करून गणरायाला निरोप देऊया. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. जय हिंद, जय maharashtra.